डिसेंबरमध्ये होणाऱ्या गंगापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत नगरसेवक होण्यासाठी नवीन उमेदवारांनी चांगलीच कंबर कसली आहे. गंगापूर नगरपालिकेच्या डिसेंबरमध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकासाठी सर्वच राजकीय पक्षांसह नगरसेवक होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या नवीन इच्छुक उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून नगरसेवक होण्याचं स्वप्न पाहत आहे. नगरपालिकेच्या नगरसेवक पदाची नुकतीच प्रभाग रचना आणि आरक्षण जाहीर झालं आहे. 4 प्रभाग असलेल्या नगरपालिकेत 17 नगरसेवकांसाठी डिसेंबरमध्ये निवडणुका होणार आहे. यामध्ये 17 पैकी 9 महिलांना संधी मिळणार आहे. प्रभाग रचना कशी, आरक्षण फायदा कोणाला, तोटा होणार कोणाला, विद्यमान नगरसेवकांना पुन्हा संधी मिळणार का, सत्ताधारी संजय जाधव पुन्हा सत्ता अबाधित ठेवणार का, असे विविध प्रश्न समोर आले आहेत. विविध सामाजिक उपक्रमातून प्रकाश जोहतात आलेली प्रदीप पाटील यांची शहर विकास आघाडी सत्तांतर घडवून आणणार का, याविषयी शहरातील लोकांना उत्सुकता लागली आहे. आज रोजी इच्छुक उमेदवार सुशिक्षित मतदारसंघात मतदारांच्या संपर्कात राहत असून भेटीगाठी आणि विविध उपक्रमांच्या माध्यमातून मतदारांना आपलेसे करण्याचा प्रयत्न नगरसेवकाचं स्वप्न पाहणाऱ्या इच्छुक उमेदवार करत आहेत. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांची भूमिका देखील या निवडणुकीत महत्त्वाची राहणार आहे.